नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 चा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरताना एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो, TET आणि CTET paper 1 आणि पेपर 2 चे मार्क्स बद्दल. आता तुम्ही जर TET पण दिली आहे, CTET पण दिली आहे, पेपर 1 दोन्ही ठिकाणी दिला, पेपर 2 दोन्ही ठिकाणी दिला आहे, दोन्ही ठिकाणी तुम्ही क्वालिफाईड आहात, मात्र तुमचे मार्क हे कॅटेगरीनुसार काही ठिकाणी वेगळे आहे आणि ओपननुसार काही ठिकाणी वेगळे आहेत. मग फॉर्म भरताना सगळेच मार्क भरू की फक्त TET भरू की फक्त CTET भरू किंवा TETचा एक पेपर आणि CTETचा एक पेपर भरू, या संदर्भात तुमच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतो. सो हे भरत असताना तुम्ही 5-7 मार्क्स कोणते भरावे, त्या अगेन्स्ट कागदपत्रे पण लागणार आहे, हे पण मुद्दा नीट लक्षात घ्या. सो त्याचा विचार करून तुम्ही इथे मार्क टाका. दुसरा याचा फायदा काय होणार ते पण मी तुम्हाला सांगतो. जर चुकून तुम्ही वेगळीच माहिती भरली तर तुमचं नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं, हे पण लक्षात घ्या. दोन गोष्टी, एक तर डॉक्युमेंटेशनमध्ये आणि एक तर तुमचं रिझर्वेशनमध्ये. चला तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीने तुमच्यासाठी मार्गदर्शनपर बॅच चालू केली आहे, ज्या बॅचचं नाव आहे गुरु 6.0. मी सांगतो, जेवढे विद्यार्थी मला बघतात त्या सगळ्यांनी ही बॅच घ्यावी. फार कमी फीमध्ये तुमचे 1100 रुपये इथे खर्च होतील, 999 प्लस GST. पण मात्र तुम्हाला या टेटमधनं स्कोर चांगला मिळाला तर तुम्हाला हवं त्या जिल्ह्यात, हवं त्या आस्थापनेमध्ये, हवं त्या ठिकाणी जॉब मिळू शकतो शिक्षक म्हणून. सो तुमचा स्कोर चांगला असेल तर तुम्हाला पहिले प्राधान्य असेल. स्कोर वाढवणं खूप गरजेचं आहे आणि हे आता तुमच्या हातात आहे. राहिलेल्या 25 दिवसामध्ये ही live plus recorded batch join करा, ज्यामध्ये IBPS पॅटर्ननुसार, लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला लाईव्हचे फास्ट ट्रॅक लेक्चर इथे दिलेले आहे. दुसरं सांगू तुम्हाला मी, तुम्ही जर एखादा टॉपिक शिकलेले आहे पण लाईव्हमध्ये गरज नाही ऐकायचा, तुम्ही जाऊ शकता फ्री रेकॉर्डेड बॅचमध्ये. एखादा टॉपिक हार्ड वाटतोय, डायरेक्ट त्या सब्जेक्टवर, त्या टॉपिकवर जात तो टॉपिक हवं तितक्या वेळेस पाहू शकतात. सो हे दोन्ही फॅसिलिटी तुम्हाला ह्या बॅचमध्ये आहे, फार कमी फीमध्ये. टेस्ट सिरीज सुद्धा याच कोर्समध्ये तुम्हाला अवेलेबल, याच फीमध्ये अवेलेबल. सो नक्की जॉईन करा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. आणि फ्री स्वरूपात 16 टेस्ट पण प्रत्येक शनिवारी घेतल्या जातात. या पण द्या, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, अडचण असेल तर आमच्या टीमला कॉल करा. मात्र टेस्टमधनं समजून घ्या तुम्ही कोणत्या सब्जेक्टमध्ये, कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, त्याचे रिव्हिजन करा आणि तुमचा स्कोर वाढवा. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. TET CTETच्या मार्कांबद्दल इश्यू आहे. पहिलं, तुम्ही पास आहात, कोणते मार्क टाकावेत? बघा, मी एक्झाम्पल घेतो. ए नावाचा हा विद्यार्थी आहे, हा TET मध्ये पण पास आहे आणि CTET मध्ये पण पास आहे. TET मध्ये पेपर 1 ला एक्झाम्पल घेतलं मी, याला 92 मार्क आहे, याला 91 मार्क आहे. त्यानंतर पेपर 2 ला त्यांना TET ला कदाचित 96 मार्क आहे आणि ते कदाचित 92 मार्क आहे.
आता मग प्रश्न येतो की कोणते मार्क टाकावे, बरोबर. मग इथे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतो. इथे मार्क टाकताना दोन गोष्टी विचारात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे डॉक्युमेंट बाबत, डॉक्युमेंट तुम्ही फुलफिल करू शकतात का, आणि दुसरं म्हणजे डॉक्युमेंट बरोबर दुसरी गोष्ट तुमची आहे मॅक्सिमम स्कोअर, ज्यामार्फत तुम्हाला कॅटेगरी प्लस ओपन दोघांच्या जागा मिळतात. त्यात अजून एक गोष्ट आहे, ओपनमध्ये जागा घेत असताना तुमचं एज पण बघा, ओपनला मॅच होतं का. ओपनला एज लागतं 18 ते 38 पर्यंत. जर त्यात तुम्ही बसत असाल तर नक्की याचा फायदा घ्या. ओके, मग अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जर डॉक्युमेंटबद्दल इश्यू आहे की सर मी CTT मधून फॉर्म भरला होता कॅटेगरीमधून, पण मात्र माझ्याकडे सेंट्रलचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट नाही. सो जर तुमच्याकडे कॅटेगरी सर्टिफिकेट नसेल तर याच्यामधनं फॉर्म भरू नका, मग तुम्ही फक्त टेटमधनंच फॉर्म भरा. दुसरी कंडिशन अशी असू शकते की सर मला TET आणि CTला असे मार्क आहे, जसं की इथे मला 86 मार्क आहे, इथे मला 88 मार्क आहे, इथे मात्र 90 मार्क आहे, इथे मात्र 93 मार्क आहे, म्हणजे इथे जास्त स्कोर आहे. पण मात्र प्रॉब्लेम असा आहे सर माझ्याकडे की माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट जे आहे सेंट्रलचं ते नाही आहे. मग या केसमध्ये सुद्धा तुम्हाला इथे फॉर्म भरू नका, इथे फॉर्म भरा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. तिसरी कंडिशन, सर माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, माझ्याकडे सेंट्रलचं डॉक्युमेंट आहे, मग अशा वेळेस मी तुम्हाला सजेस्ट करेल ज्या पेपरला जास्त मार्क आहे ते तुम्ही मार्क टाकले पाहिजे. चौथी कंडिशन अशी आहे, की सर मला पेपर TETला पेपर 1ला इथे 92 मार्क आहे आणि इथे CTला पेपर 1ला 88 मार्क आहे. इथे त्यानंतर मी बघतो की TET paper 2ला मला इथे 89 मार्क आहे आणि मला इथे 92 मार्क आहे. मग मी जर बघितलं हे 4 मार्क बघा तुम्ही इथे, तर अशा वेळेस मी काय करतो, सजेस्ट करेल चौथ्या मुद्द्याला की तुम्ही TET paper 1 चे मार्क टाका आणि CTET paper 2 चे मार्क टाका, जे की तुम्हाला 90 प्लस आहे, जे की तुम्हाला कॅटेगरी आणि ओपनच्या जागा उपलब्ध करून देणार आहे. पण मात्र परत एकदा हाच मुद्दा आहे, वयामध्ये बसता की चेक करा, ते लक्षात. सो अशा 4-5 कंडिशन तुम्हाला मी सांगितलं, ज्या पेपरला तुम्हाला जास्त मार्क आहे त्या पेपरचे मार्क टाका, भले तो TETचा दोघांपैकी एक पेपर असेल, भले तो CTचा दोघांपैकी एक पेपर असेल, असं पण टाकलं तरी चालतं. फक्त हा मुद्दा महत्वाचा आहे डॉक्युमेंटेशनचा. सेंट्रलचं टाकत असताना सेंट्रलचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी CTET तर फॉर्म भरला होता, एक्झाम पण दिली, मात्र सेंट्रलचे डॉक्युमेंटेशन फुलफिल करत नव्हते, मग ती अडचण तुम्हाला येऊ शकते. तो मुद्दा गृहीत धरून त्यानुसार तुम्ही या एक्झामचा फॉर्म भरताना मार्क टाकले पाहिजे. आता पुढचा प्रश्न असा येतो की सर सेम मार्क आहे कोणते टाकू?
काय सेम मार्क आहे, कोणते टाकू? जर सेम मार्क असेल तर तुमचा निकष लक्षात घ्यायचा तो म्हणजे डॉक्युमेंटचा. डॉक्युमेंटचा निकष म्हणजे TET paper 1 paper 2 आणि CTET paper 1 paper 2, paper 1 and 2 same mark आहे. काय सेम मार्क आहे. मग ह्या कंडिशनमध्ये डॉक्युमेंट तुमचे जर सेंट्रलचे ओके असेल तर सेंट्रलमधनं भरा, TETचे ओके असेल तर TET मधनं भरा, दोघांचे ओके असेल तर TET मधनं भरा. कारण महाराष्ट्राचे डॉक्युमेंट जनरली आपल्याकडे असतात, म्हणून मी तुम्हाला सांगतो कम डॉक्युमेंटमध्ये चेक करून घ्या. वेगवेगळे चालेल का? मी तुम्हाला आत्ता सांगितलं वेगवेगळे निकाल चालेल का, म्हणजे फॉर्म भरताना for example sir TET paper 1ला मार्क जास्त आहे मला, पेपर 1चे मार्क मी शो करतो आणि सर CTETला पेपर 2ला मार्क जास्त आहे ते शो करतो. वेगवेगळे चालेल का? चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे वेगवेगळे मार्क म्हणजे काय, काही ठिकाणी कॅटेगरीमधून क्वालिफाईड आहेत, काही ठिकाणी ओपन मधून क्वालिफाईड, म्हणजेच काय 55% कॅटेगरी लागतात आणि ओपनसाठी 60% लागतात. मेजर तुम्ही 60% मार्क जिथे घेतले असतील पेपरमध्ये, ज्या पण TETच्या किंवा CTETच्या त्याच पेपरचे मार्क टाकणं गरजेचं आहे. फक्त हे लक्षात घ्या डॉक्युमेंटेशन. ओके, त्यानंतर एकच पेपर पास आहोत, म्हणजे मी दिलेली आहे एक्झाम पण पेपर मात्र एकच पास आहे, म्हणजे मी TET पण दिलेली आहे आणि CTET पण दिलेली आहे, पण या नंतर म्हणजे पेपर 1 पण दिला आहे आणि पेपर 2 पण दिलेला आहे, पण मी फक्त आणि फक्त या दिल्यानंतर CTET मध्ये पेपर 1च क्वालिफाईड आहे, किंवा याला मी असं म्हणेल की याला मार्क 55% आहे किंवा 60% आहे, मात्र पेपर 2 CTET मधनं आणि TET मधनं क्वालिफाईड नाहीये. सो एकाच पेपरचे मार्क भरा, काही प्रॉब्लेम नाही. मग तो पेपर 1 असेल किंवा पेपर 2 असेल, काही प्रॉब्लेम नाही. तिसरा पुढचा प्रश्न आहे की कॅटेगरीनुसार कागदपत्रे कोणते असावे लागतात. आता यामध्ये लक्षात घ्या, तुम्ही CTET मधनं जर फॉर्म भरला असेल, CTETचा फॉर्म कॅटेगरीमधून जर भरला असेल तर कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, ते म्हणजे सेंट्रलचं लागेल, सेंट्रलचं लागेल, स्टेटचं चालणार नाही. आणि डोमिसाईल पण तुम्हाला गरजेचं आहे, ते लागेल तुम्हाला, आणि तुम्हाला कॅटेगरीमधलं NCL वैध ते पण लागणार आहे. दुसरं, जर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल, हे डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला इथे अडचण येऊ शकते त्या CTETच्या मार्कांसाठी. आता दुसरा मुद्दा आहे, याच्यातनं फायदा काय होणार आहे? फायदा असा होणार आहे, तुम्ही जर जास्त मार्क असणारे पेपरचे मार्क टाकले, म्हणजे 90 किंवा 90+ मार्क जास्त असणारे मार्क्स असणारे TET किंवा CTETचे मार्क जर तुम्ही टाकले तर तुमचा विचार ओपनच्या सीटसाठी केला जातो. ओपन प्लस कॅटेगरी दोन्ही ठिकाणी तुमचा विचार केला जातो. 2022 शिक्षक भरतीचं प्रकरण तुम्हाला माहिती असेल, मार्क जास्त असून सुद्धा काही विद्यार्थ्यांनी प्रेफरन्सनुसार त्यांना सीट मिळाला नाही. का? कारण TET CD पात्रतेमध्ये ते ओपन मधून गेले नाही, 60% मार्क त्यांना पडले नाही म्हणून. सो या ठिकाणी फॉर्म भरताना तुम्ही काळजीपूर्वक फॉर्म भरा. या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या, नीट समजून घ्या, शांततेने व्हिडिओ ऐका, समजेल असंच तुम्हाला सांगितलंय. अगदीच नाही समजलं तर मला कमेंटमध्ये प्रश्न टाका. मला वाटतं मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला समजल्या असेल. सो इथे फॉर्म भरताना तुम्हाला TET appear असाल तर येस करा, फर्स्ट पेपर क्वालिफाईड असाल तर येस करा. इयर ऑफ पासिंग 2024-25 येत नाही आहे, एक्झाम 24 पर्यंत झालेला आहे, सो इथे 24च टाका. पर्सेंटेज ऑफ मार्क तुम्हाला इथे टाकायचे 65% पर्सेंटेज टाका. तुमच्या सर्टिफिकेटवर सॉफ्ट कॉपीवर पर्सेंटेज दिलेले आहे तेच टाका. तुमचा सीट नंबर टाका आणि क्वालिफाईड असाल तर येस करा. अशा पद्धतीने फॉर्म भरताना काळजी घ्यायची. सेम तुम्हाला MahaTAITचा सेकंड पेपर बद्दल पण विचारलेला आहे. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही दिलेली असेल एक्झाम क्वालिफाईड नसाल तर इथे हे टाकू शकता, not qualified, not qualified. पण क्वालिफाईड असताना तुम्ही मात्र ज्याचे मार्क जास्त आहे ते टाकलं तर चालतं. चारही टाकायची गरज नाही, आवश्यकता नाही. पण एखादा म्हणू शकतो सर दिलंय टाकायला हरकत नाही, हरकत नाही, टाकून द्या. पण ज्याचे मार्क जास्त आहेत ते टाकणं प्रायोरिटी आहे, तेच टाका, दुसरे टाकायची गरज नाही. सेम CTET साठी पण तुम्हाला सेंट्रल TET साठी पण तुम्हाला विचारलेलं आहे, ती माहिती तुम्ही इथे भरायची आहे. सो अशा पद्धतीने TET आणि CTET चे मार्क जे हायेस्ट आहेत तेच टाका, बाकी नाही टाकले तरी चालतील आणि टाकले तरी चालतील, पण शक्यतो हायेस्ट वाले टाका, बाकी टाकले तरी चालतील. परत एकदा जाताना सांगतो की तुम्ही जर अजूनपर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लगेच जॉईन करा. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो ही बॅच तुमचा स्कोअर वाढवून देणार आहे, कारण to the point IBPS latest pattern नुसार लाईव्ह लेक्चर चालणार आहे, रेकॉर्डेड पण अवेलेबल आहे. फक्त 999 प्लस GST मध्ये जातील तर तुमचे फक्त 1100 रुपये. फॉर्म भरायलाच एवढे पैसे लागतात. सो एवढी मेहनत तुम्ही घेतली, शेवटच्या टप्प्यात जर 1100 रुपयात तुमचा जर स्कोअर वाढत असेल आणि हवं त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळत असेल तर लगेच गुरु 6.0 ची बॅच जॉईन करा. ह्या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज म्हणजे 24,000 प्रश्न याच्याबरोबर फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहे. सो नक्की जॉईन करा. त्याचबरोबर बुक्स पण तुम्ही परचेस करू शकता, फार कमी फीमध्ये हे बुक्स पण अवेलेबल आहे. लगेच ॲपवरनं तुम्ही ऑर्डर केली तर तुम्हाला कंबो पॅकमध्ये डिस्काउंट पण अवेलेबल आहे. ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता. अडचण आली तर 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.